रामकृष्ण हरी, नर्मदे हार. आता इतक्या चिखलातून आलो, अगदी हळू हळू हळू, कारण खारवटी बी जमीन आहे आणि मध्ये पाणी पाऊस बी थोडा थोडा झिमझिम झिमझिम चालू आहे. आता ही मैया पास करून येत आहेत मंडळी. चला, ही कोणची मैया असेल माहीत नाही, नाव माहीत नाही, पण आम्ही पास करत आहोत. अच्छा, बरोबर, इकडे इकडे. चला, रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हार. मला नको घेऊ तू. रामकृष्ण हरी, नर्मदे हार. चला.
भानुदास एकनाथ एकनाथ.
चला मंडळी, चला. धरण आता इकडं इकडं तिकडं नको, तिकडं. अरे.
भानुदास एकनाथ जनार्दन एकनाथ. नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर. चला मंडळी, बिकट परिस्थितीतून आज आम्ही चालत आहोत.
चला.
काय गुतन कांजू पाय मांकी.
<laughs> काडी.
चला मग हा मंडळी, या.
चला चला चला.
मजा असते हो, तरी पण आनंद वाटतो हा, या.
<laughs>
हा. चालल्या त्या मंडळीवर चढान चढत आहेत, पण चिकोल भयंकर आहे आणि खारवट जमिनी आहे. हळूहळू चला. ही मैया इकडनं येत आहे, आम्ही या जंगलातून इकडनं आलो. नर्मदे हर, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला मग मंडळी, हा, रामकृष्ण हरी. बुट धुई घेऊ का? चला मग, चला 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 चला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.